मित्रांनो, आवाज येतो का नाही ते पण सांगा.
कधी होतील भीमा भेटी गाठी भीमा.
पाहू शकता मित्रांनो, आलेला हा जनसागर. हरणारे तुझ्या खांद्यावरती उचलून. आवाज येतोय की नाही ते पण सांगा. हे बघा, हे जेवणासाठी लागलेली रांग आहे. आवाज येतोय की नाही एकदा कन्फर्म करून सांगा मला. चैत्यभूमीवर आलेली ही जनता पाहू शकता.
सबका फोटो निकाल रहे।
हाँ, फोटो दिखा रहे हैं लाइव. आप
बात कराएगा क्या मेरा?
कहाँ से आए आप?
मैं तो बहुत दूर से आया था।
चलो करो, क्या बात करनी है?
थोड़ा बात करो, लाइव ऐसा घर में दिखा के।
हाँ, लाइव लाइव.
हाँ, लाइव। नंबर लगाए क्या? मैं बोलेगा तो वो।
कौन सा नंबर? मोबाइल?
हाँ,
लाइव चालू है, दूसरे को बोलो ना किसी को.
मैं आपको अभी आप ही नंबर लगाएगा लगाएगा।
इसमें नहीं, फोन नहीं लगा सकते, चालू है लाइव.
मैं मेरे पास
फोन दूसरे को बोलो लगाने, फोन लगाएंगे.
आप लगा सकते तो बात कराओ, मेरे घर से थोड़ा बात बताओ दिखाओ।
मेरा लाइव चालू है.
ठीक है।
हाँ.
पाहू शकता मित्रांनो, आलेली जनता किती घंटा आहे. खूप म्हणजे खूप महासागर आलेला आहे, चैत्यभूमीवर उसळलेला आहे.
बरोबर. हा, आता मग. मत निकाल, मारूंगा तेरे को मैं.
चैत्यभूमीवर उसळला लाखोचा जनसागर चैत्यभूमी आणि शिवाजी पार्कवर पाहू शकता.
पूरा लाइन लगाया था, एक घंटा से हम परेशान हो गए.
जन्म तू तेव्हा तिकडे गाण्याचा कार्यक्रम चालू आहे.
घे पुन्हा जन्म तू या दिनासाठी या दिनासाठी.
भीमा घे पुन्हा जन्म या दिनासाठी.
हे सगळे सकाळी चालू होतील, जे आता बंद दिसत आहेत ना, सकाळी सकाळी चालू होतील. पाहू शकता, खूप छान सुविधा केलेली आहे महानगरपालिकेने आपल्या चैत्यभूमीवर आणि शिवाजी पार्कवर देखील. जिकडे नजर जाईल तिकडे सुविधा छान दिसते, पाहू शकता मित्रांनो. आणि खूप छान छान आहे. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी करून घ्या. आपण उद्याही असंच लाईव्ह येणार आहोत. आता काही वेळात आपण जाणार आहोत घरी. पाहू शकता, इथेही छान असं हे लावलेलं आहे बॅनर. ही आलेली दादर चैत्यभूमी शिवाजी पार्कवर भीम अनुयायी, भीम जनता, आंबेडकरवादी पाहू शकता. घे पुन्हा जन्म.
भीमासाठी. आपण मनोजभाई संसारे यांच्या स्टेजकडे जात आहोत. तिकडे सकाळी गाणे कार्यक्रम असतो गायनाचा, तोही आपल्या चॅनलवर लाईव्ह होणार आहे उद्या सकाळी ठीक 11 वाजता, ठीक 7 वाजता, 11 नाही 7 किंवा 7:30 मागं पुढं होईल टाईम, पण होईल सुरू सकाळी. पाहू शकता ही जनता.